अभंग क्रमांक 8. सर्वांतुनी वेगळा हाती कैसा येई, म्हणे मुक्ताबाई सांगा दादा. 10 पवनांचा खेळ योगे खेळते, ओढोनिया नेते ब्रह्मांडात. कुंडलिनी निवटोनी करीती आकर्षण, रेणूचे दर्शन झाले की नाही, म्हणे मुक्ताबाई सांगा ज्ञानेश्वरा, चुकेर झारा 84च्या. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मुखातून रहस्योद्घाटक गुह्य ज्ञानपूर्वक उपदेशाकडे एक लक्ष दिल्यामुळे मुक्ताबाईंच्या ठिकाणी पूर्वीच्या अभंगातील सर्व अनुभव येऊन बोधरूप स्थिती निर्माण होऊ लागली आणि पुढचे पुढचे गुह्य ज्ञान कळावे आणि ते अंगभूत व्हावे, केवळ ह्याच जिज्ञासेने मुक्ताबाई पुन्हा श्री ज्ञानेश्वर महाराजांना प्रश्न विचारू लागल्याचे स्पष्ट होत आहे. हे दादा, मग हे रेणू स्वरूप ब्रह्म जर सर्वांतून वेगळे अलिप्त आहे तर ते स्वरूप हाती लागते की नाही, हस्तगत होऊ शकते की नाही, आपल्या अनुभवास प्रत्यक्ष जिवंतपणे येऊ शकते किंवा नाही, ते मला सविस्तर सांगावे. माझ्या तर पाहण्यात ऐकण्यात असे आहे की अनेक हठयोगी अष्टांग योगी साधनेच्या द्वारे म्हणजेच विशेषतः प्राणायामाच्या अभ्यासाने शरीरातील 10ही प्राणांना वर ओढून खेचून प्रथम ब्रह्मरंध्रापर्यंत नंतर ब्रह्मांडापर्यंत नेण्याचा नित्य खेळ खेळताना दिसून येतात. या नित्याच्या खेळात मूलाधार चक्राजवळ असलेली निद्रिस्ता प्रसुप्ता गोलाकार 3.5 वेटोळे घालून सुषुम्ना नाडीच्या खालच्या मुखावर असलेली सर्पाकृती कुंडलिनी शक्ती जागृत करून तिचे सिद्धासनस्थ अथवा वज्रासनस्थ होऊन त्रिबंधयुक्त ऊर्ध्व आकर्षण करीत करीत सुषुम्ना नाडीच्या कोरीव सूक्ष्मद्वाराने आज्ञाचक्राच्या अथवा 17व्या जीवनकलेच्याही पलीकडे नेण्याचा प्रयत्न करताना दिसून येतात. मग प्रश्न उरतो असा की त्यांना तरी या रेणू स्वरूप ब्रह्माचे दर्शन होते किंवा नाही? विचारण्याचा हेतू इतकाच की सर्व जीवांच्या मनुष्य प्राण्यांच्या लक्ष 84 योनीतून कोटी कोटी वेळा जन्मणे आणि मरणे, एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग मनुष्याचा वारा लागत आहे, तुकाराम गाथा. अशा अत्यंतिक दुःखद एरझरा समाप्त होऊन ते जीव अजर अमर अढळ ध्रुव म्हणजे स्वरूपी स्थिर सुखस्थ होऊ शकतील. म्हणून हे ज्ञानेश्वरा, आपण माझ्यावरील सर्व शंकांचे निरसन पूर्णतः होईल असे सविस्तर सांगावे अशी विनंती मुक्ताबाई करीत असलेली दिसून येते.